बघा, 60 वर्षाच्या आजी हा किल्ला चढून आलेला आहे. नाही चाललाय तो, गेला गेला. पुणे जिल्ह्यातील सातवाहन काळापासून ऐतिहासिक व्यापारी मार्ग असलेल्या नाणेघाटाच्या डोंगर रांगेत दऱ्याखोऱ्यात इतिहासाशी साक्ष देत असलेला किल्ला चावंड हा आपला ऐतिहासिक वारसा घेऊन अजूनही उभा आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
आज सकाळी लवकरच 5 वाजता सर्व टीम निघाली. तात्या आमचा गाडी घेऊन आला.
चला लवकर.
शिवसकाळ मित्रांनो, आपण आता आलेलो आहे junnar मध्ये, शिवजन्मभूमीत आलेलो आहे आणि साईडला दिसतोय तो तुम्हाला शिवनेरी किल्ला आहे आणि इथून आपल्याला शिवनेरी किल्ल्याच्या बाजूने आपल्याला पुढे चावंडला जायचं.
आपण आता चावंड गावामध्ये आलेलो आहे आणि हा आहे chavand killa आणि आता आपण chavand किल्ल्याच्या पायथ्याशी आहे आणि हे आता आपण हा रस्ता किल्ल्यावरती जातो. हे आमचे सवंगडी
हे आमचे सवंगडी चाललेले आहेत.
नमस्कार, मी Kishor Vavale तुम्हा सर्वांचं जागर गडकिल्ले मोहीम या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आज बरीचशी आमची टीम आलेली आहे आणि आपण पुणे जिल्ह्यातील शिवजन्मभूमी येथे chavand killa पाहण्यासाठी आलेलो आहे. हा chavand किल्ल्याची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळेल. आता आम्ही किल्ल्याच्या पायथ्याला आहे आणि इथनंच पायरी मार्ग चालू होतो. अत्यंत सोपा मार्ग आहे हा. आपण आता पुढचे सर्व पॉईंट्स पाहू. चला, इथे किल्ल्याची सर्व माहिती दिली आहे. डोंगर दऱ्यातून रानवाटांमधून पावलांच्या ठसाशिवाय काहीच ठेवू नका. एकदम सोपा मार्ग आहे हा पायरी मार्ग.
सागर बापू, किती वर जायचे अजून?
ह्या किल्ल्याची उंची समुद्र सपाटीपासून 3400 फूट आहे.
अरे,
आणि जाण्यासाठी आपल्याला व्यवस्थित पायऱ्यांचं स्ट्रक्चर बनवलेलं आहे, त्यामुळे जाण्यासाठी असा अडीअडचणीचा असा मार्ग नाहीये. चढण्यासाठी किल्ला अतिशय सोपा आणि सुबर आहे.
Chavand उर्फ प्रसन्नगडाला सातवाहन, बहमनी, निजामशाही, आदिलशाही, मुघल, मराठे व इंग्रज यांचा इतिहासाचा काळ लाभला आहे.
आता चावंड किल्ल्यावरती मध्यंतरा येऊन पोचलो आहे. थोडं विश्रांती घेतल्यानंतर पुन्हा एकदा हुरूपाने सर्व आमचे शिलेदार एक मताने एक जीवाने किल्ल्याच्या टॉप पर्यंत जाणार लवकरात लवकर.
कोणता साप आहे सचिन?
नाही.
दुसरा साप आहे कुठला तरी, पण हिरोळ नाही.
नको नको, एवढं पण नको जाऊ.
अंगावीन तो गेला का? गेला ना?
नाही, चाललाय तो.
त्याला जागा नाही, जागाच नाही त्याला.
गेला गेला.
ते जागा पाणी.
गेला ना?
नाही, आपल्याला
ओम नमो पार्वती पते हर हर महादेव, हर हर महादेव.
आता या रेलिंग बसवण्यात आलेलं आहे इथं.
आता डेंजर आहे.
आणि या मार्गाने आपल्याला सरळ वरती जायचंय. आजी भेटला. आजी कुठून आले तुम्ही?
आणि नवी मुंबई, पनवेल.
अरे बापरे, किती वाजता निघाले होत्या?
रात्री 12:30ला निघालो आम्ही.
बर, आणि सकाळी किती वाजता किल्ला चढायला चालू केला?
आता एक मला वाटतं 7:30 8च्या आसपास.
वय काय आजी तुमचं?
60.
बघा, 60 वर्षाच्या आजी हा किल्ला चढून आलेला आहे.
तसं दिसणार नाही, तुम्ही वर गेल्यावर काढू आपण. चला.
नाही नाही, एक एक.
वर वर जायचं का चालत?
आता एकदम अवघड मार्ग चालू झालेला आहे, थोडासा अवघडच आहे. आता हे रेलिंग बसवल्यामुळं
अशा प्रकारे आम्ही सर्व शिलेदार ते जे खाली घर दिसते त्या ठिकाणावर एक तासापूर्वी निघलो होतो. आता आम्ही ह्या कड्याच्या कपारीने धरून कसं बसे वरपर्यंत इथपर्यंत पोहोचलो आणि आता फक्त 10 मिनिटाचा वेळ राहिला आहे, आम्ही टॉप पर्यंत जाऊ.
आपल्याला तर पहिला दरवाजा लागतोय, हा गोमुख रचनेचा दरवाजा आहे. संपूर्ण कातळ फोडून हा दरवाजा बनवलाय. गणेश पट्टी आहे दरवाजावर सुंदर असे, आणि संपूर्ण कातळ फोडून हा दरवाजा बनवलेला आहे. हा गोमुख रचनेचा दरवाजा आहे आणि दरवाजाला तर सपोर्टिंगसाठी एक खांब दिलेले आहेत. कातळ फोडून हा दरवाजा बनवलेला अत्यंत सुंदर. आणि आतमध्ये पहारेकरांच्या देवड्या आहे. आपल्याला ह्या मार्गाने वरती जायचं आहे. आपल्याला एक छान इथे तोफ पाहायला मिळते आणि शिवप्रेमींनी ह्याची डागडुजी करून ही तोफ किती सुंदर अशी बसवलेली आहे बघा.
आता अजून बाले किल्ल्यावर जायचं आपल्याला. हा थांबा, मी जातो पुढे. चला एक एक पुढं आता.
अरे
हा सगळ्यात टॉप आहे, कळलं? सावली आहे की हे आहे ना इथे, हे काय आज बस की इथे मस्त पैकी. सर्व मंगल मांगल्य शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणे नमस्तुते. एक तासाच्या प्रयत्नानंतर आम्ही किल्ल्याच्या टॉपवरती आलो आहे आणि ह्याच ठिकाणी आपण पाहता चावंडा देवीचे मंदिर, की ह्या देवीच्या नावामुळं ह्या गडाला चावंडगड असे नाव पडले आहे.
तर पाहिजे आपण
पेपर पाहिजे भाऊ, पेपर पाहिजे.
पेपर पाय पान आणतो ना त्याच्या.
सगळ्यांना एनर्जी नसेल, काम करा आता.
सचिनने प्रत्येक पान कापून आणले. आता साफसफाई चालू आहे.
पहिला मण्यांचं चटणी भारी आणली वा, भाकरी पण आणल्यात, कणकणीत झालं.
हे बघ, जंगलातलं बघा, पेपरची गरज नाही, पाण्यात खावा खरी माझ्या.
ए दूध त्याला धर.
इतका गोड आहे ना बदाम, खाऊन बघा.
मध्ये टाका.
पाणी कसले
म्हणून म्हणत होतो जागा कमी पडली.
ए काढ उचल.
ऐकलं का पुरा?
सांगतोय तर आता ऐकत नाही.
ते सांगत आता म्हणत होतो जागा
तिकडे चल तिकडे चल.
बसले बसले, चला चला चला, बसल्या होते एकदा ते. बसा किशोर भाऊ.
नाही नाही बघ जागा.
कचरा उचला बरं का सगळा.
मस्तच.
खाणार असेल तर करा आता, नाही तर
हा नाही कशाला अर्धे करा आता, एवढा कांदा कापलाय ना.
खाणार मटन खाणार ना आता, मटन नाही जाणार तर.
बेल ठेवा नंतर.
ए आता एवढंच कांदा कापलं तेवढंच करा मग.
कारण की भाकरीत बागलंय. जंगलातनं जायचंय आता आपल्याला.
खाली मोजलं तर
तू थांब माझ्या बरोबर.
90 दाखवतोय,
अयो
95 करायचे आपल्याला. 95 दाखवतोय. एक mm पण मशीन नाही
चला चला चला.
खूप जंगल आहे.
पावसामुळे खूप झाडं वाढलेत आणि हाताला टोचतात पण आहे. एकदम जबरदस्त वाट झालेली आहे.
तुझा व्हिडिओ काढून घे खाली पाहतो.
हा इथं पण पाण्याचं टाकी लागतं आपल्याला एक. चला.
अशा रीतीने आपण जंगलाच्या खूप घनदाट जंगलात फिरत आहोत. बघा, तुम्ही एकदा विजिट करा.
या ठिकाणी महादेव मंदिर आहे. या ठिकाणी आपण बघतोय इथं नंदी आहे आणि या ठिकाणी शिवलिंग आहे आणि मोठ्या प्रमाणात त्याची पडझड झालेली आहे. ए बुट, आपण बघतोय किती सुंदर अशी नक्षी डिझाईन बनवलेली आहे, पण नंतर या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात तोडफोड झालेल्यामुळे आपण बघू शकता ते. चला बाजू.
इथे फोटो काढ.
टाक्याच्या बाजूला आपल्याला अनेक देवतांच्या मूर्त्या दिसतात आहे. म्हणजे प्रत्येक ह्याच्यात एक मूर्ती असावी. गणपतीची मूर्ती वाटते, नंदी महादेवची मूर्ती. ही मूर्ती कशाची आहे काय लक्षात येत नाही. हे पण तसंच आहे. म्हणजे प्रत्येक कोनाड्यात इथं मूर्ती आहेत. म्हणजे त्यावेळेस किती सुंदर असेल हे मंदिर, तुम्ही पाहू शकता. थोडं पुढे चालू आपल्याला सप्तमातृकेचे टाके लागतात. एकदम सोपा मार्ग आहे आणि बऱ्याच ठिकाणी बोर्ड लावलेले आहे आपल्याला समजायला. सुंदर असं प्रवेशद्वार आहे आपल्याला यामध्ये जायला. आता गणेशाची मूर्ती आहे, एकाच कातळात कोरलेले ह्या 7 टाक्या आहेत. मित्रांनो, आपण आता पूर्वकालीन शौचालयाच्या इथं आलेलो आहे आणि पूर्वी गडावर स्वच्छतेला किती महत्व होतं ते तुम्ही पाहू शकता. हे शौचालय बघून अत्यंत सुंदर पद्धतीने ड्रेनेज लाईन ही कशी काढली असेल. एकदम स्वच्छतेला पूर्वीची लोक खूप महत्व देत होती. हे शौचालय 1672ला छत्रपती शिवाजी महाराजांनी हा chavand killa जिंकून घेतला आणि त्याचे प्रसन्नगड असे नाव ठेवले. पण मराठा आणि इंग्रजांच्या शेवटच्या लढाईत म्हणजे 1 मे 1818ला हा किल्ला इंग्रजांनी जिंकून घेतला.
अशा प्रकारे आमचा chavand killa बाहून झालेला आहे आणि chavand किल्ल्याचं जसं दर्शन आहे त्याच्याहून किल्ला अतिशय सुंदर आहे. तरी प्रत्येकाने या किल्ल्यावर एकदा तरी यावे आणि निसर्गाचा आस्वाद घ्यावा.
खूप मजा आली या किल्ल्यावर आणि जसा मनोज बोलला तसं प्रत्येकाने या किल्ल्यावर अवश्य एकदा भेट द्यावी. पाऊस असला असता तर अजून खूप मजा आली असती आणि वरती खूप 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 काही दृश्य आहेत ती बघितली पाहिजेत प्रत्येकाने.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावंतस राजाधिराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय.
आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी खालील बेल आयकॉनला क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करा.
पुढील वेळेस नवीन किल्ला, नवीन माहिती. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.